हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली Vlogwali चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. तर मी आज आलेले आहे एक नवीन नवीन व्हिडिओ व्लॉग घेऊन आणि आज देखील मला सकाळी अजिबात वेळ मिळाला नाही की मी सुरू करू, कारण की आज मला थोडासा उशीर झाला होता, थोडंसं मी लेट उठले त्याच्यामुळे. आणि मग नंतर ऑफिसला गेले, ऑफिसमध्ये काम, मग घरी आले, मीटिंग्स अटेंड केल्या, then जिमला जाऊन आले. जिमला जाताना सुरू करणार होते पण मला पप्पा सोडणार होते, तर मग त्यांचं असं की चल चल झालं का वगैरे, तर मी त्यांना म्हटलं थांबा मी जरा कॉफी पिते मध्ये, पण मला पण ठेव. आणि मग तेव्हा पण मला शूट करता नाही आलं. आणि तुम्ही विचार करत असाल की रात्री आता 9:30 वाजता मी अशी रेडी का झाले, त्याचं मी तुम्हाला कारण सांगते. आमच्या बिल्डिंगमध्ये म्हणजे सोसायटीमध्ये गणपती बसलेला आहे आणि आज तिथे स्नॅक्स आहेत, म्हणजे पावभाजी आणि पाणीपुरी अनलिमिटेड लाईव्ह. तर ते मी खायला जाण्यासाठी जर नीटनेटकी जाते, नाहीतर मी जिमच्या क्लोथ्सवर जाणार होते, पण म्हटलं जाऊ दे, चांगलं नाही वाटत, लोकं बघतात, लोकं म्हणतील काय अशीच आली. त्याच्यामुळे मग तिथे पाणीपुरी असणार आहे अनलिमिटेड, पावभाजी असणार आहे आणि ते असं गरम गरम देणार आहेत असं मी एक्सपेक्ट करते. पण मी हे पण एक्सपेक्ट करते तिथे एवढी लाईन असणार आहे ना, सगळेजण एकाच ठिकाणी असणार आहेत आणि प्रचंड लाईन असणार आहे. पण आता आपल्याला काय, आपल्या घरी जेवण बनलेलं नाही आहे, त्याच्यामुळे जाऊन तिथे लाईनमध्ये लागून आपण पाणीपुरी आणि पावभाजीचा आनंद लुटणार आहोत. आणि आमच्या घरचीसुद्धा आरती वगैरे आम्ही करून घेतली आहे. खालच्या आरतीचं माहिती नाही अजून, काय आलं नाही तसं ग्रुपवर असेल तर माझी आरती होईल, मग जेवण स्टार्ट होईल, लाईक कसं असेल ते माहिती नाही, त्यांचं त्यांचं शेड्यूल त्यांनाच माहिती, आपण एवढं काय बघत नाही. आणि मी नोटीस केलं माझे हेअर्स किती वाढलेत. हे मी आत्ता जूनमध्ये कट केले होते, जून जुलै ऑगस्ट, ऑगस्ट संपला, म्हणजे 3 महिन्यातच हे काय एवढं. हे मी ना असे एवढे ठेवते, म्हणजे नोज ह्याला असतात, नोज लेवलला असतात, हे एवढे वाढले. हे तर ठीक आहे, पण असं वाटतं काय हेअरकट नावाचा प्रकारच नाही आहे. तर आता मला हेअरकट पण घ्यावा लागणार आहे, पण आता मी हेअरकट आत्ताच नाही घेणार. आता असं काही मला असं फॅन्सी भारी असं काही करायचं नाही आहे, त्याच्यामुळे मी माझा हात लगेच दुखायला लागतोय, कारण की ऑलरेडी आज मी वर्कआउट केलं, त्याच्यामुळे सहनच नाही करू शकत आहे. तेव्हा तिथे ना बरोबर डंबेल्स वजन उचललं जातं, असं मला धरता येत नाही आहे. तर हा काय सांगत होते हां, की हेअरकट वगैरे आता बघू आपण दसऱ्याला वगैरे करूयात, आत्ताची काही गरज नाही आहे. पण आता दसऱ्याला गेलं तर मग कसं दिवाळी आणि मग बर्थडे पण कवर होतोय, बघूयात काय करता येईल, कसं करता येईल. आणि हा टॉप जो आहे ना, हा मी डीमार्टमधून घेतला आहे खूप आधी, आणि मी तो घातला आहे खूप कमी, 2 ते 3 वेळाच घातला आहे. आणि मला आत्ता हा असाच वरती दिसला, त्या दिवशी मी कब्बड आवरलं ना तेव्हा मला तो दिसला होता, मग मी विचार केला तेव्हा पण त्या दिवशी पण घालेन, पण त्या दिवशी पण मी नाही घातलं, पण म्हटलं जाऊ दे. आता म्हटलं चल बा, दुसरा तर कुर्ती मी प्रेस केलेल्या असतात, मग त्या मला फक्त अर्धा तासासाठी अशी ती घडी मोडावीशी मला वाटत नाही, त्याच्यामुळे ते मी नाही करणार. आणि आता अशी तर गळ्यात केस ठेवून नाही जाणार आहे मी, कारण की माझी मम्मीच मला घरून घेऊन नाही जाणार. केस बांधते आणि जाते. आणि मी जरा व्हिडिओ जर मला जमलं तर आणि माझ्यात कॉन्फिडन्स आला तर मी शूट करून तुम्हाला दाखवते की यांनी कसं कसं काय काय केले. ठीक आहे, चला. आणि आम्ही निघालो आता. आणि आमचा बाप्पा बघा असा खुल्ला आहे आता आमच्या घरामध्ये.
तुझ्यासारखाच.
आणि आता आम्ही लकीला इथे सोडून जाणार आहोत. तर लकी घरात नीट राहील तर बरंच आहे.
काढ माझा एक फोटो.
मला मम्मीचा फोटो काढायचा आहे, नंतर भेटते. गाईज, मी जस्ट आता खाली पाणीपुरी आणि पावभाजी खाऊन आली आणि इथे मी पप्पांसाठी आणली आहे. पाणीपुरी तर मी खाल्ली चांगलीच आणि पावभाजी होती त्याचे 3च पाव गेले, बाकी जास्त पाव मला गेलेच नाहीत. कारण आपल्याला असतं ना की आपण आपल्या घरी जसं बनवतो तशी सवय असते. आणि इथे असं कोणीतरी दिसतंय का तुम्हाला रुसून बसलं, कारण की मी आले तेव्हा तो काहीतरी कपडा घेऊन आला आणि दातातच ठेवला. मी त्याला सांगते अरे लकी शांत हो, लकी शांत हो, तर नाही. तेव्हा लकीला काय करायचं होतं, राग दाखवायचा होता मला. असं गुर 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 करत होता. हे बघा, हे बघा, हाच आहे तो लकी. सगळं लक्ष त्याचं इकडेच आहे, पण फक्त असं दाखवतोय की तो माझ्याकडे बघतच नाहीये. म्हणून त्याला मी ओरडले की असं जास्त तू शहाणपणा करतोस का, आमच्याकडे असं रागात बघतोय, तुला मी प्रेमच करत होते ना. तर नाही. आता मम्मी आणि मम्मीच्या मैत्रिणी खाली बसले आहेत गप्पा मारत आणि मी घरी निघून आले, कारण की थांबून काय करणार आहे. आणि this is he G plate आहे ती आता पप्पांसाठी आहे, तर मी आता ही झाकून ठेवते आणि मग चेंज करून घेते, कारण की जास्त वेळ अशी मी थांबू नाही शकत आहे, कारण सकाळपासून मी चेंज चेंज चेंजच करते. तर फायनली चेंज करते आणि नंतर परत आपण भेटू. मी तोंड पण नाही धुतलं माहिती आहे जिमवरून आल्यानंतर, कारण की धुईल खाली जाईल आणि परत ते खराब होईल. आणि मी ॲक्च्युली शूट करणार होते की आम्ही जेव्हा गेलो तेव्हा खूप मोठी लाईन होती, पण पाऊस पडायला लागला आणि मग ते लोक लगेच बघायला लागतात की अशी व्हिडिओ का काढते वगैरे, तर ऑकवर्ड होतात. मी लाईनमध्ये आहे आणि माझा कोणी व्हिडिओ काढतो तर मला पण राग येईलच ना, म्हणून मग काहीच नाही काढता आलं मला. पण मी तुम्हाला सोसायटीचा गणपती नक्कीच दाखवेन जेव्हा मी जाईन. मी सुद्धा पाया पडायला गेले नाही, मी बाजूनेच जिथे मंडप होता दुसरा तिथूनच जाऊन खाऊन वगैरे मी परत घरी आले. आता मी जाते आणि चेंज करून घेते, हे झाकून ठेवते, नाही तर माझ्या आईने जसं बघितलं की असं उघडंच ठेवलं आहे मी डायरेक्ट घराच्या बाहेर, कारण की तिने मला दोनदा सांगितलं की झाकून ठेव, हात पण दुखतोय. चला तर गाईज, आता रात्रीचे 12 वाजलेत आणि मी फ्रेश वगैरे झाले आहे, केस वगैरे बांधलेली आहेत आणि मला तेवढी झोप येते, पण नंतर आठवलं की ब्लॉगच एंड नाही केला, त्याच्यामुळे मी इथे परत आलेले आहे. हे असं वाटतं की मी रडते, पण मी रडत नाही. इथे मी क्रीम लावली आहे, इग्नोर.
ठीक आहे, तर आपला दिवस हा इथेच असाच संपतो आहेत. तर जर तुम्हाला माझे व्लॉग्स आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट आणि शेअर देखील करा व्हिडिओज. आणि आपण असंच नवीन नवीन व्लॉग्स व्हिडिओज घेऊन येणार आहोत. उद्या आपण परत भेटूयात नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.